मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य या पुस्तकाबाबत आपण चर्चा करतोय. आपण आत्तापर्यंत जवळपास दहा भागांवर या पुस्तकावर व्हिडिओ बनवले आहोत. आता आपण या पुस्तकाच्या दुसऱ्या महत्त्वाच्या अशा धड्याकडे आपण आता वळणार आहोत आणि त्या धड्याचं नाव आहे जनतेचं राज्य. परत एकदा सांगतो, आपण या पुस्तकाविषयी माहिती मिळवत आहोत आणि याच्या आपण दुसऱ्या प्रकरणाकडे वळलो आहोत. त्याच्यामध्ये त्या प्रकरणाचं नाव आहे जनतेचं राज्य. यामध्ये प्राध्यापक कुरूंदकर असं म्हणतात, हिंदुस्थानाच्या इतिहासात हिंदू राजे आपापसात लढले, मुस्लिम राजे आपापसात लढले, हिंदू मुस्लिम राजेही लढले. वेळोवेळी कुणाचे रा-, तरी जय, कुणाच्या तरी पराजय होत आले, पण जय पराजयाचे निर्णय रणमैदानावर लागले. रणमैदानावर जो नेता जिंकला त्याचे राज्य जनतेने कधी कुरकुरत तर कधी उत्साहाने मान्य केले, पण या पलीकडे जनतेने कधी राज्याचे रक्षण करण्यात भाग घेतला नाही, कारण ही राज्ये राजांची होती, जनतेची नव्हती. कुणी नेता असो अगर नसो, हे राज्य माझे आहे, हे मला टिकवलेच पाहिजे या जिद्दीने जनता मध्ययुगीन इतिहासात फक्त एकदाच लढली, तर ती या छत्रपती शिवाजींच्या राज्यासाठी. या उतार्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी एक सुंदर वाक्य दिलेलं आहे. त्यामध्ये असं म्हणतात की या मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये हिंदू राजे आपापसात लढले, मुस्लिम राजेही आपापसात लढले, हिंदू आणि मुस्लिम राजेही लढले, परंतु या संपूर्ण युद्धाच्या कालावधीमध्ये, या संपूर्ण युद्धाच्या प्रक्रियेमध्ये असा एकच राज्य झालं, ते राज्य होतं छत्रपती शिवाजींचं. आणि त्या राज्यामध्ये जनतेला वाटत होतं की हे राज्य आपलं स्वतःचं आहे आणि ते आपण टिकवलं पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ असा की शिवाजी महाराजांनी जनतेच्या मनात स्वराज्याविषयी, स्वतःच्या अस्तित्वाविषयी, अस्मितेविषयी जी एक जाणीव निर्माण केली होती, त्यामुळेच जनता शिवाजीच्या स्वराज्याला स्वतःचं राज्य मानत होती. आणि ही इतिहासातील एक अशी अलौकिक अशी घटना आहे असं म्हणण्यास चुकीचं ठरणार नाही. तर या उतार्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आपण जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन उतारा घेऊन येऊया. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.